चुकीची कारवाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झाली. पोलीस की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. पोलीस की मनमानी नहीं चलेगी, नहीं चलेगी. पोलीस की मनमानी नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अ, दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे दहा वाजता अ, शिंगोलीचे तलाठी अ, गोकुळ शिंदे साहेब आणि मंडळ अधिकारी आंबेजवळगा सर्कलचे यांना रात्री पावणे दहा वाजता आनंदनगर पोलीस स्टे पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी अ, चौकशीसाठी म्हणून अटक केली आणि आनंदनगर पोलीस स्टेशन येथे घेऊन गेले. त्याबाबतची कार्यालयाला किंवा त्यांनाही याबाबतची कुठलीही पूर्व पूर्वकल्पना दिलेली नव्हती. त्यांचं जेव जेवण चालू होतं. जेवण चालू असताना त्यांना तिथून अटक करण्यात आली. तिथून त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन रात्री एक दीड वाजेपर्यंत बसवण्यात आलं. तिथं गेल्यानंतर ही नेमकं कुठल्या चौकशीसाठी बोलवलं याचा कुठलाही त्यांना उल्लेख करण्यात आला नाही, कशासाठी आणलं हे सांगण्यात आलं नाही. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस अं, चार वाजता त्यांना सांगितलं की तुमच्यावर एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे आणि असं असं तुमचं एक पोलीस रिन्युअलचं प्रकरण होतं ज्याच्यामध्ये तुम्ही अहवाल दिलेला होता, त्या अहवालामध्ये चुकीचा बॉन्ड सादर झालेला आहे, त्या चौकशीमध्ये आलेला आहे आणि त्या चुकी त्या चौकशीच्या अनुषंगानं अशा अशा एका बरमगावच्या जाधव नावाच्या व्यक्तीनं आपल्या विरुद्ध फिर्याद देऊन आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये अं, योगेश खरमाटे साहेब जे आपल्या एस डी एम साहेब होते पूर्वी, ते उपविभागीय अधिकारी, त्यानंतर अं, कुदळे साहेब जे मंडळ अधिकारी आणि तलाठी शिंदे साहेब या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि शिंगोलीचे पोलीस पाटील अं, मगर म्हणून आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आणि त्यानंतर त्यांना चार वाजता मेडिकलला नेण्यात आलं आणि तिथून पुन्हा अं, पोलीस स्टेशनला कोठडीमध्ये आणण्यात आलं. आणि याबाबतची त्यांचा न- अटक केल्यानंतर त्यांचा फोन घेऊन स्विच ऑफ करण्यात आलेला होता. त्यामुळे कार्यालयालाही याबाबतची कुठलीही कल्पना नव्हती की त्यांना अटक करण्यात आलेला आहे. आणि ज्यावेळेस दुपारी बारा एक वाजता त्यांचा फोन लागत नाही, नैसर्गिक आपत्तीचे इथं पंचनामे चालू असताना ज्यावेळेस गावातून फोन येले, तलाठी मंडळ अधिकाऱ्यांचे फोन लागत नाहीत हे लक्षात आल्यावर ज्यावेळेस चौकशी केली घरी गेल्यानंतर त्यावेळेस हा प्रकार उ- उघडकीस आला की त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुन्हा मग त्यांना प्रकरण काय नेमकं या संबंधी आमचे तहसीलदार मॅडम यांनी फोन केला की बाबा आम्हाला एक एफ I R ची कॉपी देण्यात यावी सदरील गुन्ह्याबाबतची, तर आपण अर्ज सादर करा, त्या अर्ज सादर केल्यानंतर आपल्याला एफ I R ची कॉपी देण्यात येईल, अशी एफ I R ची कॉपी देण्यात येणार नाही अशा स्वरूपाची मनमानी करण्यात आली. म्हणजे साधी एफ I R ची कॉपी जी पब्लिक डॉक्युमेंट आहे ते सुद्धा देण्यात आलं नाही. आणि ज्यावेळेस कोर्टामध्ये हजर करण्यात आलं रविवारी सव्वीस तारखेला, त्यानंतर त्यांना एक दिवसाची पीसीआर देण्यात आली आणि न्यायालयात जामिनासाठी हजर केल्यानंतर त्या दिवशी रात्री नंतर आम्हाला डीवायएसपी साहेबांकडून मॅडमना कॉपी मिळाली एफ I R ची. मग सर्वांनी कॉपी वाचली आणि त्या अनुषंगाने आम्ही दुसऱ्या दिवशी बेल ऍप्लिकेशन कोर्टामध्ये दिलं आणि कोर्टाच्या हे निदर्शनास निदर्शनास आणून दिलं की जो काय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो बेकायदेशीर आहे. ते दाखल करून कुठलीही पूर्वपरवानगी न देता एखाद्या सराईत गुन्हेगाराला ज्याप्रमाणे वागणूक दिली जाते अशा प्रकारची वागणूक त्यांना दिली गेली. आता हे त्यात बीपीचे शुगरचे पेशंट होते, त्यांचं जेवण झालेलं नव्हतं रात्री सुद्धा. आणि कोर्टामध्ये आम्ही म्हणलो होते घरचा एखादा डब्बा वगैरे त्यांना देण्यात यावा, तो सुद्धा दिलेला नाही.
आज आज काय केलं सांगा? आज काय केलं सांगा?
आज आज आम्ही सर्व तलाठी मंडळ अधिकारी संघटना धाराशिव जिल्हा, त्यानंतर कोतवाल संघटना धाराशिव जिल्हा, त्यानंतर तहसीलदार नायब तहसीलदार संघटना आणि उपविभागीय अधिकारी संघटना यांनी निवेदन दिलेलं आहे की जोपर्यंत हे काय कायद्याचं पालन न बे न करता जे बेकायदेशीरपणे गुन्हा नोंदवलेला आहे त्या त्या पोलीस अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन चालू राहणार आहे.
आज काय केलं?
काम बंद आंदोलन काम बंद आंदोलन राहणार आहे आमचं महसूल प्रशासनाचं. यापूर्वी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी अशा स्वरूपाचे गुन्हे कुठल्याही कर्मचाऱ्यावर दाखल करण्यापूर्वी संबंधित कार्यालय प्रमुखाची परवानगी घेतल्याशिवाय गुन्हे दाखल करण्यात येऊ नये अशा स्वरूपाचे दोन पत्र माननीय एस पी साहेबांना दिलेले होते. तरी सुद्धा पत्र देऊन सुद्धा त्यांच्या आदेशाचं पालन न करता हे गुन्हा काल दाखल झालेला आहे. त्यामुळे दोघांचीही मानसिकता त्या दोन्ही कर्मचाऱ्यांची बिघडलेली आहे. ते काय कुठले सराईत गुन्हेगार नाहीत, ते दोन्हीही माजी सैनिक आहेत आणि ते काय असे कुठले गुन्हे गुन्हेगार नाही. ते अर्जदार एखादा अर्ज सादर करतो त्याच्यावर पुढे कार्यालयीन कामकाज होत असतं.
आज काय केलं मग?
आज आम्ही सर्व तलाठी संघटना, तलाठी मंडळ अधिकारी संघटना, कोतवाल संघटना, महसूल कर्मचारी संघटना, तहसीलदार नायब तहसीलदार संघटना आणि उपविभागीय अधिकारी संघटना यांनी कामबंद आंदोलनाचं निवेदन दिलेलं आहे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना.
किती दिवस आंदोलन?
जोपर्यंत कारवाई होत नाही संबंधित अधिकाऱ्यावर, पोलीस अधिकाऱ्यावर, तोपर्यंत आमचं कामबंद आंदोलन राहणार आहे.